ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसींच्या संयमाचा अंत, सुप्रिया सुळे यांना थेट जाहीर आव्हान. बीडमध्ये उपोषण तर बारामतीत ओबीसींचा रणसंग्राम ठरलेलाच. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिल्यास बीडमध्ये उपोषण करणार अशी धमकी देणाऱ्या सुप्रिया सुळे यांच्या भूमिकेचा ओबीसी समाज जाहीर निषेध करीत आहे. ओबीसी समाजाला दुहेरी न्याय नको. जर उपोषण करायचंच असेल तर माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी करा, पार्थ पवार प्रकरणात लाडक्या दादा यांच्या राजीनाम्यासाठी करा, पण ओबीसी नेत्यांवरच का निशाणा? कोणताही ठोस दोष नसताना धनंजय मुंडे यांची मीडिया ट्रायल करून राजीनामा घेतला गेला. बीडमधील प्रस्थापित धस, सोलुंखे, पंडित, सोनवणे अशा घराण्यांच्या दबावाखाली ही कारवाई झाली आणि त्या राजकारणाचं नेतृत्व पवार घराण्यानं केल्याचा आरोप ओबीसी समाजातून होत आहे. सुप्रिया सुळे जर बीडमध्ये उपोषण करणार असतील तर ओबीसी समाज बारामतीमध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाज ठामपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे, हा ओबीसींचा स्पष्ट आणि अंतिम निर्धार आहे. ॲडव्होकेट मंगेश ससाने.
सुप्रियाताई, तुम्ही बीडमध्ये उपोषण करायला गेलात, आम्ही त्या बारामतीमध्ये तुमच्या काटेवाडीमध्ये तुमच्या घरासमोर उपोषण करू. ओबीसींना डिवचणं महागात पडेल. त्या सुपाऱ्या दिल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांना. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आज इशारा दिलाय सरकारला, जर धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं तर बीडमध्ये उपोषण करणार. अहो सुप्रियाताई, ते माणिकराव कोकाटे त्यांनी त्या मुख्यमंत्री स्वच्छता योजनेमध्ये बनावट कागदपत्र बनवली, शासनाची फसवणूक केली, फोर्जरी केली, म्हणून त्यांना 2 वर्षाची शिक्षा झाली, ती जिल्हा न्यायालयाने कायम ठेवली. त्यांच्या विरोधात करा ना उपोषण, त्यांचा राजीनामा मागा ना तुमच्या लाडक्या दादाला, तिथं तुम्हाला दिसत नाही. अहो सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या लाडक्या दादाचा लाडका पोरगा पार्थ पवार याने त्या मुंडव्यामध्ये एवढा मोठा जमीन घोटाळा केला 2000 करोडचा, त्याच्याबाबत तुमचं म्हणणं काय? तुम्ही म्हणताय मी पार्थशी बोलले आणि पार्थ तसा नाहीये, माझा काही संबंध नाहीये. एवढा जातीवादपणा सुप्रियाताई चांगला नाहीये. या मुंडे कुटुंबियाच्या विरुद्ध या बीडमधील सगळे प्रस्थापित राजकारणी मागं लागलेले आहेत. मग ते सुरेश धस असतील, ते प्रकाश सोळंके असतील, ते पंडित असतील, ते तुमचे बजरंग सोनवणे असतील, आणि या सर्वांचं नेतृत्व पवार कुटुंब करतंय. तुम्हाला ओबीसीतल्या एका भटक्या जमातीतल्या एका कुटुंबातले पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, कुठंतरी तिथं राजकारणामध्ये तुम्हाला ते बघवत नाहीयेत का? एवढी सरंजामी मानसिकता तुमच्या डोक्यात आहे.
याचा आम्ही निषेध करतो. सुप्रियाताई, तुम्ही बीडमध्ये उपोषण करायला गेलात, आम्ही त्या बारामतीमध्ये तुमच्या काटेवाडीमध्ये तुमच्या घरासमोर उपोषण करू. आमच्या ओबीसीचे जे नेते आहेत, त्यांच्यावर मीडिया ट्रायल करून त्यांचा राजीनामा घेतलेला आहे. काय दोष होता धनंजय मुंडेंचा? कुठल्या आरोपीने त्यांचं नाव घेतलं होतं? हे तुम्ही ज्या सुपाऱ्या दिल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांना आणि तुमच्या हे सगळे प्रस्थापित समाजातले तुमचे पै पाहुणे ज्या मुंडे कुटुंबाच्या मागं लागले आणि कुठंतरी ओबीसी नेत्यांची राजकीय कारकीर्द संपवायची, हे असले कट कारस्थानं चाललेली आहेत आणि आता परत तुम्ही तेच करताय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत. ओबीसींना डिवचणं महागात पडेल. धनंजय मुंडेंना विनाकारण त्यात गोवलं गेलंय, विनाकारण मीडिया ट्रायल चालवून त्यांची प्रतिमा मलिन केली, त्यांना राजीनामा द्यायला लावला. तुमच्या भावाचा घ्या ना राजीनामा पार्थ पवार प्रकरणामध्ये, त्या कोकाट्याचा राजीनामा घ्या. त्या आमच्या बिचाऱ्या सामाजिक कार्यकर्ता राम खाडे यांनी त्या सुरेश धसांचे जमिनीचे गैरव्यवहार बाहेर काढले, त्याच्या बाबतीत एक शब्द तुम्ही बोलत नाहीत. त्यामुळं धनंजय मुंडेंच्या पाठीशी महाराष्ट्रातला तमाम ओबीसी कार्यकर्ता, ओबीसी समाज उभा आहे. तुम्ही जर त्यांच्या विरोधात असं कुठं काय उपोषण केलं, आम्ही राज्यामध्ये त्या पवार तुमच्या फॅमिलीच्या विरोधात, तुमच्या पवार कुटुंबाच्या विरोधात अख्ख्या महाराष्ट्रात उपोषण करू. घ्या ना पार्थ पवारच्या याच्यासाठी तुम्ही उपोषण करा ना. अजित पवारांचा राजीनामा मागायची हिंमत नाही का तुम्हाला? तिथं माझा दादा आणि माझा पार्थ म्हणता. त्यामुळं सुप्रियाताई, जरा तरी नैतिकतेला धरून वक्तव्य करा, वागा. धनंजय मुंडेंना मंत्रीपद मिळलंच पाहिजे, त्यांचा क्लेम आहे. विनाकारण त्यांना राजीनामा द्यायला लावला होता. आम्ही त्यासाठी महाराष्ट्रभरात आंदोलन करणार आहोत.